ब्लाऊजला सोप्या पद्धतीने कप्स लावायच्या कसे ते पाहूया.
आपण कप्स कसे लावायचे ते बघणार आहोत. मी पूर्ण फ्रंट पॅच करून घेत आहे. मी फ्रंट पॅच करून घेत आहे. मी तुम्हाला समजण्यासाठी अपोजिट कापड घेतलेलं आहे. आता हे अस्तर आणि वरचं कापड पॅच करत आहे. जेव्हा आपण पंचकोनी गळा करतो त्यास फ्रंट खूप कम्फर्टेबल आणि खूप सुंदरपणे फिटिंगला बसतो. आणि बऱ्यापैकी आता ट्रेंडिंग मध्ये फ्रंटचा पंचकोनीच गळा करतायत सर्वजण. हे मी पूर्ण पॅच करून घेतलेला आहे. पॅच कापताना पूर्ण आणि पूर्ण अस्तरच्या मापावर कापायचा, वरचं कापड एक्स्ट्रा थोडंही ठेवायचं नाही. जर आपण चुकून एक्स्ट्रा कापड वरचं राहिलं तर आपला डिस्टन्स चुकतो, त्याच्यामुळे वरचं कापड टोटली अस्तरमध्ये कापायचं आहे. हा प्रिन्सेसचा ब्लाऊज आहे. प्रिन्सेसच्या ब्लाउजला कप्स कसे लावायचे ते मी दाखवतीये. हा फ्रंट आहे. पूर्णपणे फ्रंट जोडून घेते. अशा प्रकारे मी फ्रंट जोडून घेते. हा फ्रंट जोडून घेतलेला आहे मी. किनाराही मारून घेते. किनारा आपल्याला फिटिंगच्या साईडची जी कटोरी आहे त्याच्यावर मारायचे आहे. याच्यावर मी कटोरी लावते, तुम्ही बघू शकता. माझी 1 सेंटीमीटरची शिलाई मार्जिन आहे, त्या शिलाई मार्जिनवर डिपेंड मी कटोरी मारतीये. किनार मारायची आपल्याला, तर ती किनार कशी मारायची तेही दाखवते मी.
बघू शकता तुम्ही, तर पूर्ण कापड ह्या साईडला घेतलं, ज्या साईडला आपल्याला किनार मारायची फिटिंगच्या साईडला. खालची जी मार्जिन आहे ही वाली, ही मार्जिन टोटली ह्या साईडला टाकायची आहे. पूर्ण टोटली किनार मारून घ्यायची आहे. मी दोन्हीही फ्रंटला किनार मारून घेतलेली आहे. अशा प्रकारे माझे फ्रंट तयार झालेले आहेत. ऑलरेडी माझ्या फ्रंटला पूर्ण कटोरीचा आकार आहे, पण मी कटोरी तुम्हाला कप्स कसे टाकायचे तेही दाखवते, कारण माझ्या कस्टमरचा आहे डीप गळा. डीप गळा असल्यामुळे मला कप्स टाकावेच लागणार आहेत. बघू शकता तुम्ही, एका कप वरच्या ब्लाऊज पीसच्या कपड्याला एक अस्तर पॅच केलेला आहे, दुसरा अस्तर मी फक्त अस्तर वेगळं स्टिच करून घेत आहे. अस्तरची कटोरी लावून घेत आहे मी, बघू शकता तुम्ही. वरच्या कपड्याची आणि पॅच केलेल्या अस्तरची ती वेगळी केली आहे. प्रिन्सेसला जेव्हा तुम्ही कप्स टाकता त्यावेळेस तुम्हाला मिनिमम 1.5 मीटर अस्तर लागतं. जर तुमचा फॅन्सी गळा असेल तर एक्स्ट्रा अस्तर लागतं. ते तुम्ही कस्टमरशी बोलायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की प्रिन्सेसला अस्तर जास्त लागतं. ते आणून देणार असतील तर 2 मीटर सांगायचं, आपण आणणार असतो तर तुम्ही तुमच्याकडे एक्स्ट्रा कापड असतं घरामध्ये तर ते यूज केलं तरीही चालतं, थोडंफार असेल तर. आणि वरचं कापड जेव्हा तुम्ही पॅच करणार आहात, मी टोटली किनार मारून घेत आहे. अस्तरला मी किनार मारून घेतलेली आहे.
आम्ही तुम्हाला कप्स कसा लावायचा ते दाखवलं आहे, अस्तरला कसा अटॅच करायचा. आम्ही आता गळा कसा मारायचा तेही दाखवते. हा माझा पंचकोनी गळा आहे. जर आपण अस्तरचा ब्लाऊज म्हणजे कप्सचा ब्लाऊज शिवणार असेल तर त्याला 3 कोटिंग येतात फ्रंटच्या भागाला. वरचं कापड, त्याला पॅच केलेलं अस्तर प्लस अजून एक अस्तर. त्याच्यामुळं तुम्हाला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे की जेणेकरून तुम्हाला हा पलटी करायचा आहे भाग. हे बघू शकता मी हा भाग पूर्ण पलटी केलेला आहे. तर मला याला लुक पट्टी करायची आहे. हुक असा साईडचा जर असेल तर हा कंटिन्यू खालीपर्यंत मारायचा. मला लुकाची पट्टी करायची इथे, त्याच्यामुळं मी आहे तसं ओपन सोडणार आहे. मी फक्त गळ्याला टिप मारत आहे, ती बी डबल मारायची, सिंगल नाही, कारण आपण पलटी करून पॅच करणार आहोत त्याचा. हे मी पूर्ण गळा मारून घेतलेला आहे. आता हे कलर अपोजिट असल्यामुळे शिलाई तुम्हाला दिसेल, हे बघू शकता. छटका मारून घेतलेला आहे. तर पूर्ण मी पलटी करून पॅच करत आहे याचा. हे जे आहे अंतर, हे आपल्याला किनार मारायचे आहे याला. मी किनार मारली, पूर्ण किनार मारत आहे मी. 3 किनार मारून घेते, ती कशी मारते तेही बघा. माझा गळा पंचकोनी आहे, तुम्ही गोलही गळा करू शकता. अजून दुसरा कुठला आवडत असेल तुम्हाला फ्रंटचा गळा तोही करू शकता, पण शक्यतो होता होईल तेवढे पंचकोनी, गोल, पान, स्क्वेअर असेच जास्त फ्रंटचे गळे असतात. पूर्ण पॅच करत आहे मी. आता बाकीच्या साईडचा पॅच कसा करायचा तेही दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता, हे बघा, सेंटरला सेंटर येत आहे का ते चेक करायचं आधी. सेंटरला सेंटरच घ्यायचा. हे बघू शकता माझं कुठेही कमी जास्त नाहीये, कारण मी टोटली कटिंग एकावर एक ठेवून केलेलं आहे. हे बघा, मी पूर्ण पॅच करून घेतलेला आहे. अशा प्रकारे पॅच करायचं आहे. आता मी जेव्हा काच बटन पट्टी करणार आहे ती कशी करायची तीही तुमच्याशी शेअर करते. हा माझा टोटली ब्लाऊज कव्हर, पुढचा फ्रंटचा भाग कव्हर झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असा लुक आलेला आहे याला. हे बघा, हा माझा गळा आहे, इथेही कुठेही फुगा नाहीये. हा माझा गळा आहे. तर याला मला काच बटन पट्टी कशी लावायची तेही शेअर करते. हे बघू शकता तुम्ही, 1 सेंटीमीटर वर मी टिप मारून घेत आहे काच बटन पट्टी खालच्या साईडला ठेवून.
हे बघा, ही काच बटन पट्टी आहे, ही मी तयार करून घेतलेली आहे. तर ही आपल्याला एक खालच्या साईडने मी अशी ठेवली आहे सुलट, त्याच्यावर सुलटच कापड ठेवलेला आहे मी. 1 सेंटीमीटरची मी टिप मारून घेत आहे. ऑलरेडी मी 1 सेंटीमीटरची टिप मारून घेतलेली आहे. हे अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. आता ह्या पट्टीच्या साईडला कापड पलटी करायचं आहे, पूर्णपणे किनार मारायची आहे आपल्याला. बरेच जण त्याला दाब टिपही म्हणतात. किनार, किनार म्हणजे कडेला आपल्याला किनार मारायची आहे. किनार एकसारखी यायला हवी आणि किनारच्या खाली टोटली हे जे खाली तुम्हाला कापड आहे ते टोटली ज्या साईडला आपण किनार मारतो आहोत त्या साईडला हवंय. हे बघू शकता, माझ्या अशा प्रकारे किनार मारून झालेली आहे, असे पट्टी झालेली आहे. आता इथे आपला पंचकोनी गळा आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे जे पॉइंट आहे तो टोटली मारून घ्यायचा आहे. तो कसा ते मी दाखवतेय तुम्हाला. हे बघा, मी ही अर्ध पूर्ण पलटी केली आहे, ही पूर्ण अर्धी पलटी केली आहे मी. हे बघू शकता, जिथं मी किनार मारली, माझी जिथपर्यंत पट्टी आहे तिथपर्यंत मी फोल्ड मारतीये. हा गळा आहे, हा जो गळा आहे त्या गळा पान आकाराचा असल्यामुळे असा खाली येतो. ठीक आहे. आता आपल्याला किनार मारताना त्या गळ्याच्या सेंटर पासून क्रॉस मारायचा आहे खाली. तर तुम्हाला दिसत आहे अशा प्रकारे मी किनार मारले असतील. इथे माझा गळा आहे, गळ्याच्या शेपवर मी पूर्ण खालीपर्यंत किनार मारलेले आहे. आता मी इथे कापून छटका मारून घेतलेला आहे. ते पलटी करायचे आपल्याला, हे पलटी केलेलं आहे. आता बऱ्याच जणांना दोऱ्याच्या आय आवडतात, कुणाला मशीनचेही आवडतात. अशा प्रकारे आता मी दोऱ्याचे करणार आहे, त्याच्यामुळे मी टोटली आतमध्ये टाकतीये. पहिलं जेव्हा हुक लावतो पण तिथे बरंच मॅनेज करावं लागतं आपल्याला हे पॉइंट. हे बघू शकता तुम्ही, खालीपर्यंत मी दोऱ्याच्या आय करणार आहे, त्याच्यामुळे मी टिप मारून घेत आहे. जर तुम्हाला मशीनच्या आय करायचे असतील तर तुम्ही हे टिप न मारता डायरेक्ट I मारले तरीही चालतील. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. हे बघा, कुठेही पायरी नाहीये, कुठेही काही प्रॉब्लेम नाहीये. बॅक साइडने बी एकदम व्यवस्थित आहे. अशा प्रकारे आपण कप्स विथ पट्टी कशी लावायची ते बघितलेलं आहे. हे बघा, बॅक साइडने ही पूर्ण आणि पूर्ण शेप परफेक्ट आहे.
आता हुकाचंही तुम्हाला दाखवून देते मी. मी ऑलरेडी पण कप टिप मारून घेतलेली आहे हुकाच्या याला, हे बघू शकता तुम्ही. पूर्ण पंचकोनी गळा असल्यामुळे मी टोटली प्लेट छटका मारून ठेवलेला आहे. खालीपर्यंत मी त्याला टिप मारलेला आहे, कारण मला पट्टी लावायची नाही, मला डायरेक्ट हुक लावायचे त्याला, कारण 3 कोटिंग होत आहेत. पट्टी लावली तर जास्त जाड होईल कापड आणि ते खराब दिसल, त्याच्यामुळे मी डायरेक्ट हुक्स लावणार आहे. 1 सेंटीमीटर सोडून मी टिप मारत आहे याला, कारण आपल्याला इथे 2 सेंटीमीटरची टिप मारता येत नाही. जर आपण 2 सेंटीमीटरची रेग्युलर सारखी जर टिप मारली तर कप्स वर येते ती टिप आणि कप्स गुंतला जातो आणि तो परफेक्ट दिसत नाही. त्याच्यामुळे मी पूर्णपणे गळ्याला टिप मारून घेत घेत मी पॅच करणार आहे. जेव्हा तुम्ही परफेक्ट कप्स लावताल तेव्हाच हा ब्लाऊज परफेक्ट दिसतो आणि आता ब्लाऊज खूप खराब दिसतो. कप्स लावण्याची काळजी एकच घ्यायची आहे, आपल्या ब्लाऊजवर पहिलं निप्पल पॉइंटचं माप परफेक्ट काढायचं आहे. निप्पल पॉइंटचं माप जर तुम्ही परफेक्ट काढलेलं असेल तर कप्सचं पॉइंट काढल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमचं निप्पल पॉइंटचं माप चुकलेलं असेल तर कप्स लावायला खूप प्रॉब्लेम्स येतो, त्याच्यामुळे कधीही निप्पल पॉइंटचं माप चुकवायचं नाही. हे बघू शकता मी पूर्ण पॅच केलेला आहे. मी पूर्ण कटाकटी पॅटर्न काढल्यामुळं मी कुठेही वाढवलं नाही, कुठेही कमी केलेलं नाहीये. हे बघा, हा माझा हुकाची साइड झालेली आहे. हे बघू शकता किती सुंदर अशी फिनिशिंग आलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही कप्स लावू शकता. अशा स्ट्रिप्स सगळ्या फॉलो करू शकता. पूर्ण टोटली स्ट्रिप्ट फॉलो केल्या तर तुम्हाला कप्स लावायला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. शिवाय तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट करून कळवले तरी चालतील. तुम्हाला कुठे प्रॉब्लेम येतोय तोही सांगा. काही समजलं नसेल तेही शेअर करा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजवायचा प्रयत्न करल.